सर्वदर्शनाय या माझ्या चॅनलच्या सर्व सदस्यांना, माझ्या परिवाराला माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आपण आजच्या दिवसातील सकारात्मक वाक्य काय आहे हे पाहणार आहोत. आजचं वाक्य असं आहे, स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. हे वाक्य रोज माझ्या जे प्रिडिक्शनचे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये सुद्धा असतं. थोडंसं रोजच्याप्रमाणे ह्याचं संक्षिप्त रूप अगदी थोड्या अशा शब्दामध्ये सांगते. जे मी सकारात्मक वाक्य रोज सांगत असते त्या प्रत्येक वाक्यामध्ये रोज वाक्यातच पूर्ण अर्थ दडलेला आहे, म्हणजे लपलेला आहे. त्याचं विश्लेषण करण्याची खरं गरज नाही, पण तरीसुद्धा थोडी माहिती देऊ इच्छिते की रोज आपल्या तोंडातून, जसं मी सांगितलं की फक्त सकारात्मक नाही तर थोडेसे निगेटिव्ह बऱ्यापैकी जास्त शब्द आपल्या तोंडातून जातात. समोरच्याने जर विचारलं, काय रे बाबा कसा आहेस, ठीक आहे, बरं आहे, ठीक आहे, बरं आहे, कसं चाललंय, चाललंय. मग रोजच्या जीवनात किंवा घडणाऱ्या घटनांमध्ये आपण कसे राहतो, ठीक, बरं चाललंय. म्हणून रोज एक कानमंत्र आहे तुमच्यासाठी, जो मीही उपयोगात आणलाय गेले काही बऱ्याच महिन्यांपासून आणि जो मी अनुभव घेते आहे तो तुम्ही घ्यावात असं मला वाटतं. छान सकाळी एकदा मस्त आवरून फ्रेश होऊन आंघोळ करून चकाचक आवरून ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडता किंवा गृहिणी असतील त्या बाहेर जातच नाही, पण त्यांनीसुद्धा फक्त स्वतःसाठी काही क्षण जरी बाहेर जायचं नसलं तरी छान स्वतःसाठी आवरायचं, मस्त आरशामध्ये एक स्माईल द्यायचं आणि एक वाक्य बोलायचं, मी स्वस्थ आहे, मस्त आहे, जबरदस्त आहे. ह्या वाक्याचा खूपच सकारात्मक प्रभाव आपल्याला दिवसभर जाणवतो. हे वाक्य तुम्ही सकाळी एकदा छान फ्रेश झाल्यावर तुम्हाला तुमच्या कामाला लागायच्या आधी, तुमच्या दिनचर्या, तुमची रुटीन रोजचं चालू व्हायच्या आधी आणि रोज रात्री एकदा झोपायच्या आधी हे वाक्य पण छान आरशात बघून, जरी आरशात पाहिलं नाही तरी छान स्वतःलाच एक स्माईल द्यायची आणि हे वाक्य बोलायचं. आजचं वाक्य, मी स्वस्थ आहे, मस्त आहे, जबरदस्त आहे. जय जय सियाराम, जय श्री राधे कृष्ण, जय श्री राम, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब.